पहा, मुलांचे एक आणि दोन नंबर यायचे. आता आज सध्याची स्थिती अशी आहे, मुलींचेच एक दोन नंबर येतात आणि तीन नंतर मुलांचा नंबर लागतो. आणि तेही मुली सगळं घरातले काम सांभाळून त्यांचे क्लासेस करून म्हणून अभ्यास करतात. कसा वेळ काढत असतील स्वतःसाठी? आणि हे मुलं ओनली क्लासेस करतात. आया बी तशाच, त्या म्हणतात नाही नाही दादाचा क्लास आहे, दादाला काम नको सांगू, दादाचं हे करून दे, दादाचं ते करून दे, दादाचं अमुक करून दे, दादाचं तमुक करून दे. दादाला बी घरातले काम शिकवा ना, शिकवा. कारण की लग्न झाल्यानंतर करावंच लागतं असं बी बायकोच्या हाताखाली, आईच्या हाताखाली केलं तर काय बिघडणार आहे. म्हणून जो तो ज्याच्या त्याच्या कर्माने येतो, ज्याच्या त्याच्या प्रारब्धाने येतो आणि स्वतःचं नशीब घेऊन येतो. म्हणून जर उदरामध्ये मुलगी असेल तिला कधीही मारू नका. चैतन्य इतकं मांगल्य वाढतं की सांगता सोय नाही. म्हणून ज्या दिवशी मुलगी घरातून निघून जाते ना लग्न करून, सगळं मांगल्य चैतन्य तिथून निघून जातं. आणि मग मुलगी पुन्हा घरामध्ये येत नाही. आणि जी मुलगी